प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्ष गोकुळ अष्टमीच्या शुभदिनानिमित्त ग्रामपंचायत वळसंगतर्फे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार महाराजांच्या प्रतिमेची भव्य पालखी मिरवणूक व दिंडी गावातून काढण्यात आली. ग्रामस्थ भजनी मंडळाच्या सहभागामुळे संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेले. दिंडीमध्ये संतभक्त विठ्ठल बमनाळ, दत्तभक्त इरगोंडा बिराजदार, मकबूल नदाफ, मेहबूब काकतीकर, मालन मुचंडी, कमल माने, पम्मल सोनार, मोनाप्पा सुतार, पद्मा शिंगे, श्रीरंग पाटील, सुवर्णा गुरव आदी भजन मंडळींनी भजन करत सहभाग नोंदवला. कार्यक्रमास माननीय सरपंच सौ पूजा माळी, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, लिपिक श्री सुभाष कांबळे, श्री अनिल कांबळे तसेच ग्रामपंचायतीचे इतर कर्मचारी, मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडी दरम्यान माझी वसुंधरा अभियानाबाबत ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी जनजागृतीपर माहिती दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.